अखिल केशवनगर मुंढवा गुढीपाडवा उत्सव समिती आणि केशवनगर न्यास हडपसर यांच्या संयुक्त विद्यमाने हिंदू नववर्षाचे व गुढीपाडव्याचे स्वागत महिला बाईक रॅलीने करण्यात आले.... ही महिला बाईक रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक केशवनगर ते रेणुका माता मंदिर ते लोणकर वस्ती ते मुंढवा गावठाण ते मुंढवा संपूर्ण परिसर ते अमनोरा ग्राउंड मगरपट्टा ते केशवनगर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे संपन्न झाली.... ही महिला बाईक रॅली जागरण शक्तीचा संकल्प समर्थ भारताचा महिला सक्षमीकरणाचा या अनुषंगाने घेण्यात आली.... या बाईक रॅलीमध्ये मुंढवा केशवनगर भागातील मुली, महिला, ज्येष्ठ महिला, सामाजिक कार्यकर्त्या मोठ्या संख्येने पारंपरिक वेशभूषा परिधान करून छान छान फॅन्सी ड्रेस परिधान करून रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या....
छत्रपती शिवाजी महाराज की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय!
आयोजकांकडून सहभागी महिलांना नथ, फेटे, झेंडे आणि welcome kit देण्यात आले.... कार्यक्रमाच्या शेवटी महिलांनी पारंपरिक खेळ करत हिंदू नववर्ष साजरे केले. त्यामध्ये डान्स, फुगडी, ग्रुप डान्स, लेझीम खेळ साजरे केले.... या महिला रॅलीचे आयोजन सौ वंदना कोदरे, शासन नियुक्त नगरसेविका, माजी जिल्हा परिषद सदस्या, सौ रेखा सुरेश दुधाने, संस्थापिका अध्यक्ष, वात्सल्य सोशल ऑर्गनायझेशन, सौ राजश्री विकी माने, अध्यक्ष, महिला वैद्यकीय कक्ष हडपसर, सौ जयश्री पंकज कोदरे, समाजसेविका, सौ मीरा फडणीस, महिला मोर्चा पुणे शहर, सौ शारदा राजेंद्र पानमन, उपाध्यक्ष, भाजपा हडपसर महिला, सौ निशिगंधा थोरात, अध्यक्ष, शिवसेना महिला आघाडी हडपसर, सौ प्रिया गिरीश डोलीवार, समाजसेविका, तसेच डॉक्टर दादा कोदरे, अध्यक्ष, डॉक्टर असोसिएशन मुंढवा केशवनगर, माननीय शक्तिदादा प्रधान, माजी ग्रामपंचायत सदस्य केशवनगर, माननीय विकी शिवाजी माने, शासन नियुक्त नगरसेवक, माननीय पंकजभाऊ कोदरे, शिवसेना पुणे जिल्हा प्रमुख ओबीसी व V J N T, Suresh Dudhane, Raju Panman, Neelam Pathare, Sumit Kodre, Suraj Verma, Balaji Raut, अखिल केशवनगर मुंढवा गुढीपाडवा उत्सव समितीचे सदस्य, मुंढवा केशवनगर ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक आदी मान्यवर मोठ्या संख्येने कार्यक्रमासाठी उपस्थित होते.... यावेळी महिलांसाठी लकी ड्रॉ ठेवण्यात आला. त्यामध्ये विजेत्यांना पंचवीस आकर्षित बक्षिसे व पाच महिलांना सुंदर पैठणी देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्रवीण प्रधान यांनी केले.
खरं तर केशवनगर मुंढवा भागामध्ये गेल्या तीन वर्षापासून आपण गुढीपाडव्याचा सण हा चौकामध्ये गुढी उभारून करत असतो. त्यामध्ये महत्त्वाचे योगदान रेखाताई दुधाने, शक्तिदादा प्रवा प्रधान, डॉक्टर दादासाहेब कोदरे या सर्वांचं असतं. ह्यावर्षी जनसेवा न्यास हडपसरतर्फे बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले आणि आयोजन करत असताना आपल्या भागातील सामाजिक कार्यकर्त्या रेखाताई दुधाने असतील, परत जयश्रीताई कोदरे, निशा रणसिंग, पानमन मॅडम अशा अनेक समाज सेविकांचं आपण बरोबर सहकार्य घेतलं आणि आज मोठ्या प्रमाणात गुढीपाडव्याची महिला बाईक रॅली आपण या ठिकाणी केली. या रॅलीला खूप चांगला मोठा प्रतिसाद महिलांचा आम्हाला मिळाला आणि या रॅलीच्या माध्यमातून आपण अनेक महिलांसाठी वेगवेगळी बक्षिसंही ठेवले ठेवण्यात आली होती. त्यामध्ये आपण म प्रत्येक महिलेला, सहभागी महिलेला नथ तसेच पाच प्रकारच्या वेगवेगळ्या पैठणी आणि पंचवीस इतर बक्षिसं या माध्यमातून देण्यात आली. महिला खरंच खूप खुश होत्या, कारण या माध्यमातून आपण आपल्या भागामध्ये आपल्या सण सणवारांचे, नवीन वर्षाचं, आपलं मराठी हिंदू नववर्ष दिन या चैत्र पाडव्यापासून सुरू होत असतं आणि याचीच जनजागृती म्हणून आज आपण या ठिकाणी पहिल्यांदा केशवनगर भागामध्ये ही रॅली आयोजित केली आणि महिलांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी केशवनगर भागातील सर्व महिलांचे मनापासून आभार मानते आणि धन्यवाद.
नमस्कार. हे केशवनगर मुंढवा समितीचं तिसरं पर्व आहे. यामध्ये आपण प्रथमच रॅली, बाईक रॅलीचं नियोजन केलं होतं, तर खूप छान उत्साह प्रतिसाद मिळाला. महिलांचा प्रतिसाद पाहून खूप आनंद झाला. असाच प्रो उत्साह प्रोत्साहन त्यांना मिळत राहिलं तर नक्कीच अजून यापेक्षाही जास्त उत्साहामध्ये आपण पुढच्या वर्षी हा कार्यक्रम घेऊ शकतो. छोटे छोटे कार्यक्रम अरेंज केले होते, जसं की डान्स परफॉर्मन्स, पैठणी, छोटेसे गिफ्ट्स होते, लकी ड्रॉ होता, असे वेगवेगळे उपक्रम होते. त्यामध्ये छान प्रतिसाद मिळाल्यामुळे आम्हालाही समितीला छान वाटलं की अजून काहीतरी नवीन करण्याची संधी मिळेल किंवा नवीन करण्याचं आम्ही नक्कीच प्रयत्न करू. मी सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा देते आणि दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी नवीन वेगळा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला आहे. पुढच्या वर्षी नक्कीच अजून काहीतरी वेगळं घेऊन येण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
सर्व माझ्या माता भगिनींना मराठी नववर्षाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष सुखाचं समृद्ध भरभराटी जावं या तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी आमची डॉक्टर दादा कोदरे, आमच्या रेखाताई दुधाने, मी स्वतः शक्तिदादा प्रधान, वंदनाताई कोदरे, प्रवीणजी प्रधान, या ठिकाणी आम्ही जे मागच्या सुरुवात केली, जस बसत्या ठिकाणी असं आमच्या मनात आलं आणि आपला सण हा साजरा करायचा आहे, त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी हा दरवर्षी सालवतप्रमाणे गुढीपाडवा सण हा साजरा करत असतो, पण आज जेणेकरून या यावेळेस माता भगिनींना खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे. तर माझा सगळ्या माता भगिनींना विनंती आहे की येणाऱ्या पुढच्या गुढीपाडव्याच्या वेळेस आपल्या डोक्यातल्या आयडिया काय असतील तो आम्हाला तुम्ही सांगितलं तर अजून याच्यापेक्षा सुंदर कार्यक्रम आम्ही घेऊ. आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात, माझ्या माता भगिनीच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संत महंतांच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यनगरीमध्ये आज नववर्षाचं स्वागत करीत असताना, त्याचबरोबर गुढीपाडवा सणाचं स्वागत करीत असताना या ठिकाणी महिला बाईक रॅली आयोजित करण्यात आली होती. संयोजक आमचे डॉक्टर दादासाहेब कोदरे, त्याचबरोबर माननीय सौ वंदनाताई कोदरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी खूप मोठ्या भव्यदिव्य अशा स्वरूपात जल्लोषामध्ये महिलांनी या रॅलीमध्ये भाग घेतला होता. खरं तर महिलांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक छानसं व्यासपीठ मिळालं. महिलांचं सक्षमीकरण होत आहे या माध्यमातून आणि नेहमीच असे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी होत असतात. या ठिकाणी लकी ड्रॉ घेण्यात आलेला होता. महिलांनी त्यामध्ये बक्षिसं मिळवली, पैठणी मिळवल्या आणि खरंच महिलांना या व्यासपीठ मिळाल्यामुळे महिला खूप खुश होत्या, आनंदात होत्या आणि असाच उत्साह त्यांचा यापुढेही रॅलीसाठी राहील. आणि दरवर्षीच आम्ही वेगवेगळे उपक्रम महिलांसाठी व्यासपीठ या माध्यमातून घेऊन महिलांचं सक्षमीकरण करू आणि खऱ्या अर्थानं आज नारी शक्तीचा या ठिकाणी जागर झाला असं म्हणायला हरकत नाही. आदिशक्ती आदिशक्ती नारी शक्तीचा विजय असो.